वर्षा-विश्वास संघाच्या खेळाडूंना न्याय न मिळाल्यास न्यायालयीन लढाई लढणार: माजी उपमहापौर भूपाल शेटे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये कोल्हापुरातील अनेक संघांनी सहभाग घेतला आहे, परंतु कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने मॅच फिक्सिंग करण्यात येणार असल्याचे निदर्शनास आणून दिले असताना पण वर्षा विश्वास या संघाला जाणून बुजून बाद करण्यात आले आहे. यासाठी माजी उपमहापौर भूपाल शेटे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती यांच्या नावे निवेदन देण्यात आले आहे. वर्षा विश्वास या संघात सर्वसामान्य घरातील खेळाडू गेली अनेक वर्ष स्पर्धेच्या माध्यमातून जीवाचे रान करत आहेत, पण Kolhapur sports association match fixing करत या संघातील खेळाडूंना स्पर्धेच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. या वर्षा विश्वास संघातील खेळाडूंना न्याय न मिळाल्यास रस्त्यावरील तसेच न्यायालयीन लढा लढण्याची आपली तयारी असल्याचे माजी उपमहापौर भूपाल शेटे यांनी Police of India News मीडियाशी बोलताना सांगितले. यावेळी संघाचे सर्व खेळाडू व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी उपसंपादक नियाज जमादारसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आज आपण अ, कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या इथं आज आपण जमलेलो आहे. म्हणजे इथं जर अ, वीस ऑफिसमध्ये इथं निवेदनसाठी इथं वर्षा वर्षा अ, तरुण मंडळ म्हणजे हा जो संघ आहे, या संघाच्या वतीनं त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. अ, गेल्या महिन्यात अ, इथं फुटबॉल असोसिएशनच्या मॅचेस झालेले आणि त्यामध्ये काही जे गदारोळ झालेला आहे, तर त्या संदर्भाच्या माध्यमातून आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक अ, भूपाल शेट्टे साहेब. तर आपण जाणून घेऊया की काय परिस्थिती आहे.
अ, वर्षा विश्वास तरुण मंडळाची जी टीम आहे, ते त्यामध्ये जे खेळाडू आहेत ते अत्यंत प्रामाणिकपणे मेहनत करून, जीवाचं रान रक्ताचं पाणी करून त्यांनी खेळाडू वृत्ती जोपासलेली आहे. जवळजवळ पस्तीस वर्ष हा संघ त्या खेळाडूंच्यासाठी सतत नवीन नवीन खेळाडू घडवत असतो आणि वर्षा विश्वास संघ हा कनिष्ठ गटात घालवण्यासाठी या कोल्हापूर स्पोर्ट असोसिएशनमध्ये जे मॅच फिक्सिंग झालेलं आहे त्याबद्दलचा हा आमचा ला- हा आमचा सर्व आमचे कार्यकर्ते, सर्व खेळाडूंना घेऊन हा लढा आमचा सुरू आहे. यापूर्वी आदरणीय छत्रपती मालोजीराजे साहेब यांना, कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनचे ते अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही यापूर्वी दोन निवेदनं दिलेले आहेत आणि अजूनही निर्णय घेतलेला नाही. सतरा तारखेला अ, शेवट तारीख आहे. तर आज अ, सर्व खेळाडूंनी, आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, त्यांच्या वतीनं जर या दोन दिवसामध्ये निर्णय घेतला नाही तर या के एस सीच्या दारामध्ये आम्ही खेळाडू, आमचे सर्व सेवाभावी, इथं आलेले सामाजिक कार्यकर्ते यांना घेऊन प्रथम या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करणार, त्यानंतर साखळी उपोषण करणार, ते त्याचबरोबर आमरण उपोषण देखील करणार. काही जरी आमचं झालं तरी होऊ दे, पण या खेळाडूंना, या वर्षा विश्वास अ, फुटबॉल टीमला न्याय मिळण्यासाठी दुसरी न्यायालयीन लढाई देखील आम्ही लढणार आहे. आणि के एस सारख्या स्पोर्टचं संपूर्ण महाराष्ट्रात, त्या देशात नाव आहे आणि कोणतरी उठून सोम्या गोम्या मॅच फिक्सिंग करायला आहे, त्याला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही हा अ, जो लढाईचा निर्धार केलेला आहे आणि तो आम्ही शेवट आमच्या संघाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही हा लढा थांबवणार नाही.
तर आपण पाहत आहोत की जो संघ अगदी तळागाळातनं सर्वसामान्य मुलं घेऊन या संघाची तयारी पूर्णतः सर्वसामान्य पद्धतीनं असं चांगल्या पद्धतीनं या संघाचं काम असताना सुद्धा या संघाला डावलण्याचं काम केलेलं आहे. तर या माध्यमातून आज आपण बघितलं की माजी उप- उपमहापौर अ, गोपाळ शेट्टी साहेब यांनी सांगितले की या संघाच्या पाठीमागं पूर्ण ताकदीनिशी सर्व घटक या संघाच्या पाठीमागे आहे आणि असा यांना न्याय मिळवण्यासाठी सर्व तोपरी आपण मदत करणार असे यांचं त्यांनी सांगितलेलं आहे. Police of India न्यूजसाठी उपसंपादक रियाज जमादारसह मी संपादक डॉक्टर.